महाराष्ट्रात प्रथमच कोल्हापूरमध्ये विठू माझा लेकूरवाळा या संतांच्या जीवनावरील महानाट्यासाठी घेण्यात आलेल्या दुसऱ्या ऑडिशनला कलाकारांनी भरभरून प्रतिसाद दिला. रविवारी दिवसभर 200 कलाकारांची निवड करण्यात आली. महानाट्याच्या दुसऱ्या ऑडिशनचा शुभारंभ स्पीड न्यूजच्या सभागृहात छत्रपती शिवाजी महाराज आणि विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचे पूजन करून राष्ट्रीय प्रांत ग्राहक संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष डॉक्टर अजित देसाई आणि प्रयाग चिखली दत्त मंदिराचे पुजारी समाधान गिरी महाराज यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून झाला. यावेळी महानाट्याचे निर्माते अजित पाटील, लेखक दिग्दर्शक सुनील चौगले, उत्तम पोवार, वरिष्ठ पत्रकार एकनाथ पाटील, ABRK फिल्मचे दिग्दर्शक अभिषेक खोत, दिग्दर्शक लेखक रमेश इंगवले, प्रोडक्शन मॅनेजर प्रसाद तासे, सविता सुतार, राजेश्वरी मोटे, राजनंदिनी पत्की आदी मान्यवर उपस्थित होते. विठू माझा लेकूरबाळा महानाट्याचे पहिले ऑडिशन घेण्यात आले होते. त्यानंतर दुसरी पायरी म्हणून रविवारी कलाकार निवड चाचणी घेण्यात आली. सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत ही निवड चाचणी सुरू राहिली. उपस्थित कलाकारांनी आपल्या कला परीक्षकांसमोर सादर केल्या. एकापेक्षा एक कलेचे सादरीकरण या ठिकाणी होत होते. सर्व वयोगटातील कलाकारांनी उपस्थिती दाखवली. महानाट्यातील भूमिका आहेत त्याप्रमाणे प्रत्येकाची चाचणी घेतली गेली. लेखक दिग्दर्शक सुनील चौगले यांनी परिश्रम केले. आतापर्यंत 200 कलाकारांची निवड करण्यात आली आहे. दिनांक 9 मे 2024 मध्ये महानाट्य होत आहे. या महानाट्यामध्ये मराठी चित्रपट मालिकांमधील काही ज्येष्ठ कलाकारांचा समावेश आहे. महानाट्य सलग 7 दिवस चालणार आहे. संत चारित्र्य, आपली संस्कृती व निर्व्यसनी भारत घडावा, आध्यात्मिक परंपरा नव्या पिढीला माहिती व्हावी यासाठी या महानाट्याचे आयोजन केले आहे. या महानाट्याच्या तिकीट विक्रीचा शुभारंभ करण्यात आला आहे. त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. महानाट्याच्या निमित्ताने कोल्हापूरमध्ये पंढरपूर अवतरणार आहे. सुमारे 200 कलाकारांचे हे महानाट्य आहे. नवोदितांसह अनुभवी कलाकारांना या महानाट्यामध्ये काम करण्याची संधी आहे. ज्यांना सहभागी व्हायचे आहे त्यांनी संपर्क साधण्याचे आवाहन निर्माते अजित पाटील यांनी केले आहे.